राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे. राज्य सरकार हे सर्वात मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकीची माहिती जिल्ह्या जिल्ह्यातून मागवण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. नवा GR, पूरग्रस्तांसाठी आर्थिक मदत 347 तालुक्यांना. पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत पॅकेजचा GR राज्य शासनाने नव्याने काढला असून त्यात राज्यातील 21 ऐवजी 34 जिल्हे आणि 253च्या जागी 347 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये शेतकरी कोरडाच. पॅकेजचा आकडा फुगवण्यासाठी योजनांची गोळाबेरीज. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना वाढीव रक्कम तुटपुंजीच मिळत आहे. शेतकऱ्यांना पंजाब आणि कर्नाटक सरकारप्रमाणे सरसकट हेक्टरी मदत जास्त करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनो, शेडनेट, ट्रॅक्टर, पॉवर ट्रिलर, कांदा जाळ योजनेच्या मोफत अनुदानासाठी करा अर्ज. राज्याच्या कृषी समृद्ध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार लाभ. योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर करा ऑनलाईन अर्ज. अतिवृष्टीने रब्बी कांदा रोपवाटिका उद्ध्वस्त. जवळपास 15 कोटींचे बियाणे मातीमोल. रब्बी कांद्यासाठी कांदा बियाण्याचे टाकलेले रोपवाटिका अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जवळपास 15 कोटी रुपयांचे झाले आर्थिक नुकसान. व्यापाऱ्याकडून कमी दराने होत आहे कापूस खरेदी. यावर्षी खरीप हंगामामध्ये कापसाला 8110 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला होता. मात्र अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे कापूस उत्पादनामध्ये घट झाली आहे. त्यातच कापसाला बाजारभाव देखील कमी मिळत आहे. पावसाची एक्झिट झाली असून ऑक्टोबर हिट सुरू. आता राज्यातून मान्सूनने माघार घेतली असून आता ऑक्टोबरमधील कडक उन्हाचे चटके जाणवू लागले. अचानक झालेल्या हवामान बदलामुळे सर्दी, ताप आणि खोकल्याचे रुग्ण वाढत आहे. टोमॅटोच्या दरामध्ये घसरण. एका क्रेटला अवघा 200 रुपयांचा मिळत आहे भाव. प्रति एकरी टोमॅटो लागवडीचा खर्च 50 ते 60 हजार रुपयांपर्यंत पोहोचला असताना 20 किलोच्या टोमॅटो क्रेटला 150 ते 200 रुपयांचा भाव मिळत असल्याने बळीराजाची दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे. वर्ष उलटूनही कर्जमाफी या विषयावर कोणताही शासनाने अजूनपर्यंत निर्णय घेतला नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये निराशा. दिवाळीसाठी यंदा आनंदाचा शिधा योजनेचे नियोजन नाही. 100 रुपयामध्ये लाभार्थ्यांना साखर, तेल, डाळ, मैदा, रवा आदी वस्तू देण्याची आनंदाचा शिधा योजनेला यावेळेस ब्रेक लागला आहे. त्यामुळे दिवाळीचा हात रिकामा जाण्याची शक्यता. मदतीसाठी शेतकऱ्यांना मिळणार ई-केवायसी मधून सूट. राज्य सरकारने पूरग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजसाठी शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वीच खात्यात जमा व्हावी यासाठी ई-केवायसीमध्ये सूट देण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाजार समित्याकडून नुकसानबाधित शेतकऱ्यांना मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसेच शेतकऱ्यांना भरीव मदतीसाठी दिली बैलगाडी भेट. शेतकऱ्यांना आणखी 5.5 लाख सौर पंप देण्यात येणार आहे. मंत्री सावे यांनी नैसर्गिक ऊर्जेवर मांडली भूमिका. राज्य व केंद्र सरकारने नैसर्गिक ऊर्जेचा वापर वाढवण्यावर भर देण्यात आला असून शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा पंपावर मिळणार अनुदान. 35,000 कोटींच्या कृषी योजनांचा प्रारंभ झाला. भारताची कृषी निर्यात गेल्या 11 वर्षांमध्ये दुप्पट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माहिती. शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करणे हा महत्त्वाचा उद्देश. नुकसान भरपाई कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयावर उपोषण. जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर केले उपोषण. जमीन मोजणी आता केवळ 30 दिवसात. शेतकऱ्यांची जमीन मोजण्यासाठी महसूल विभागामार्फत परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत शासनाने अधिसूचना देखील जारी केली आहे. अतिवृष्टीचे शेतकरी पॅकेज ही इतिहासातील सर्वात मोठी थाप. हंबरडा मोर्चामध्ये उद्धव ठाकरे यांची टीका. राज्यभर नेमणार दक्षता पथके. शेतकऱ्यांना पॅकेज देण्यापेक्षा सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चामध्ये उद्धव ठाकरे यांनी सरकारवर केला हल्लाबोल. खोकेवाले डोक्यावर बसले नसते तर मी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असती असे ते म्हणाले. अहिल्यानगरला सोयाबीनला मिळत आहे 3,500 ते 4,000 रुपयांचा दर. आता सोयाबीनची काढणी सुरू झाली असून बाजारात सोयाबीनची आवक वाढत आहे. मात्र अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. पूरग्रस्त नागरिकांना 10 किलो गहू व 10 किलो तांदूळ शासनामार्फत मोफत. अतिवृष्टीमुळे ज्यांच्या घरात पाणी शिरून नुकसान झाले अशा नागरिकांना शासनामार्फत मोफत किराणा जीवनावश्यक वस्तू देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. पटसंख्याचा विचार हवा, पण 0 ते 5 पटसंख्याच्या शाळा बंद करण्याचा सरकारचा निर्णय अयोग्यच. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्याद्वारे शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींशी विसंगत आहे. निराधार लाभार्थ्यांचे अनुदान जमा, काहींना मिळाली जादा रक्कम. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयाचा हप्ता देण्यात येत असतो. मात्र काहींना वाढीव रक्कम देण्यात आली. खरीपाचे दुःख विसरून बळीराजाला लागली आता रब्बीची आशा. यावर्षी अतिवृष्टीने खरीप हंगामातील पिके उद्ध्वस्त केली आहे. आता पावसाने उघडझीप दिल्याने शेतकरी रब्बीच्या कामाला लागला आहे.
3.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना मिळाले 3.5 कोटी रुपये. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विहिरी, जनावरांचे गोठे, फळबाग यासारख्या विविध योजनेसाठी 3.5 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. 37,000 हेक्टर क्षेत्रावर पिकांचे पंचनामे पूर्ण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या आक्रोशाची दखल घेण्यात आली. 6ही तालुक्यांना रिलीफ पॅकेज जाहीर. वाशिम जिल्ह्यातील काही तालुक्यांचा समावेश शासनाने जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये केला नव्हता, पण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शासन निर्णयामध्ये बदल करून तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. तेल डब्याच्या दरामध्ये 50 रुपयांनी झाली वाढ. डाळ तेजीत. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गृहिणी फराळाच्या तयारीला लागता तेलांच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. eKYCच्या प्रक्रियेसाठी लाडक्या बहिणी मध्यरात्रीपर्यंत करत आहे जागरण. OTP येईना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी eKYC करणे आता बंधनकारक केले आहे. मात्र eKYC करताना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव देण्याची मागणी. सध्या सोयाबीन काढणीला वेग येत आहे, त्यामुळे सोयाबीन 6,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. स्वस्त आणि मस्त मिळणारे जेवण बंद होणार की काय? राज्य शासनाची योजना, केंद्रचालक सापडले आर्थिक संकटात. शिवभोजन योजना सुरू केली, पण अनुदान अभावी योजना चालवणे अशक्य. यावे यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. संतप्त शेतकऱ्याद्वारे पीक विमा कार्यालयाची तोडफोड, विमा प्रश्न पेटला. विमा कंपनी शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. शेतकऱ्याकडून विमा भरून घेतला, मात्र नुकसानीनंतर भरपाई देण्यास टाळाटाळ करणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील पीक विमा कंपनी कार्यालयावर शेतकऱ्यांनी केली तोडफोड. बसची वाट पाहत काय करायचं? स्थानकातच मोफत पुस्तके वाचायचं. राज्य ST महामंडळाद्वारे राज्यातील प्रमुख बसस्थानकावर मोफत पुस्तके वाचनालय सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. वन विभागाचा हलगर्जीपणा, नुकसान भरपाईसाठी 8 महिन्यांची प्रतीक्षा. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे शेतकऱ्यांची कारवाई करण्याची मागणी. बांधकाम कामगारांना 2 लाख रुपयापर्यंत मिळणार मोफत उपचार. राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनामार्फत 35 पेक्षा जास्त योजना राबवली जात असून बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना आरोग्यासाठी विशेष योजना सुरू करण्यात आली आहे. पावसाचा मुक्काम वाढला, द्राक्षाची फळछाटणी 15 दिवस लांबणीवर. अनेक जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदारांना यंदा पावसाचा मुक्काम वाढल्याने द्राक्षाची छाटणी 15 ते 20 दिवस लांबली आहे.
सुकन्या योजनेतील गुंतवणुकीमुळे लेकींचे भविष्य होणार समृद्ध. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी व लग्नासाठी 0 ते 10 वर्षे वयोगटातील मुलींना सुकन्या योजना, ज्याद्वारे होणार आर्थिक स्वावलंबन. अति झाली अतिवृष्टी, झेंडूच्या फुलांचे नुकसान, शेतकरी चिंताग्रस्त. अतिवृष्टीमुळे राज्यातील फुल शेतींनाही बसला आहे फटका. ऐन सणासुदीच्या तोंडावर पावसामुळे अनेक फुलांची शेती नुकसान झाली आहे. नाफेड केंद्र दसऱ्याला सुरू करा, पण जाचक अटीही रद्द करा. नाफेडद्वारे सोयाबीनला हमीभाव विकण्यासाठी केंद्र सरकारद्वारे लावण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, अशी मागणी काल.